डोंगरीत बहुमजली इमारतीला भीषण आग, 5 जखमी, 40 रहिवाशांची सुखरूप सुटका. मुंबई. डोंगरी येथील निशानपाडा मार्गावरील अन्सारी हाईट्स या 22 मजली इमारतीत बुधवारी दुपारी 1च्या सुमारास भीषण आग लागली. या दुर्घटनेत नासिर अन्सारी वय 49 वर्ष, समीन अन्सारी वय 44 वर्ष जखमी झाले आहेत. तसेच मदत कार्यादरम्यान अग्निशमन दलातील महिला कर्मचारी अंजली जमदाडे वय 35 वर्ष याही जखमी झाल्यात. सध्या सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. डोंगरीत जवळपास 3 तास सुरू असलेल्या अग्नितांडवामुळे रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. अन्सारी हाईट्स या इमारतीच्या 10व्या मजल्यावरील एका सदनिकेत बुधवारी दुपारी आग लागली. काही क्षणातच आगीने अक्राळ विक्राळ रूप धारण केले आणि इमारतीच्या 13व्या, 14व्या आणि 18व्या मजल्यापर्यंत आग पसरली. आगीचे वृत्त समजताच अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मदत कार्य हाती घेतले. रहिवाशांनीही सुरक्षिततेची बाब लक्षात घेऊन इमारतीबाहेर पळ काढला. मात्र आग आणि पसरलेल्या धुरामुळे अनेक जण इमारतीतच अडकले. इमारतीत अडकलेल्या रहिवाशांना अग्निशामकांनी सुरक्षितरित्या इमारतीच्या गच्चीवर हलविले. आगीची तीव्रता वाढल्यामुळे अग्निशमन दलातर्फे दुपारी 1:15 वाजेच्या सुमारास क्रमांक 1ची वर्दी दिली. दरम्यान 14व्या मजल्यावरील एका सदनिकेत अचानक घरगुती सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे आगडोंब उसळला. आगीचे रौद्ररूप पाहून अग्निशमन दलाने दुपारी 2:04 सुमारास आगीला क्रमांक 3ची वर्दी दिली. आगीमुळे निर्माण झालेल्या धुरामुळे अग्निशामकांना मदत कार्यादरम्यान प्रचंड अडचणींचा सामना करावा लागला. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या विविध अद्ययावत यंत्रणा दुर्घटनास्थळी तैनात करण्यात आल्या होत्या. दुपारी 3:30च्या सुमारास अग्निशामकांनी आग नियंत्रणात आणली. दरम्यान आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. उलगुलान news today bureau, Mumbai.